Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडी तालुक्यातील दिघंची गावात अन्नातून विषबाधा झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ऐन नवरात्रीतच उपवासाचे पदार्थ खाल्ल्यानंतर नागरिकांना मोठा त्रास सुरू झालाय. भगरीच्या पिठाचे पदार्थ खाल्ल्यानंतर तब्बल पंधरा ते वीस लोकांना विषबाधा झाल्याचे समोर आलंय. राजेवाडी चौकातील दत्तात्रय यादव यांच्या किराणा दुकानातून ग्राहकांनी पीठ घेतल्याचे सांगण्यात येत आहे. सणासुदीतच असा खळबळजनक प्रकार घडल्याने गावकऱ्यांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. आटपाडी तालुक्यातील दिघंची गावात अन्नातून विषबाधा झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ऐन नवरात्रीतच उपवासाचे पदार्थ खाल्ल्यानंतर नागरिकांना मोठा त्रास सुरू झाला. चक्कर येणे, उलट्या होणे असे प्रकार सुरू झाल्याने नागरिकांना स्थानिक रुग्णालयामध्ये तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानुसार या संपूर्ण रुग्णांची प्रकृती सध्या स्थिर आहे. भगरीच्या पिठाचे पदार्थ खाल्ल्यानंतर तब्बल पंधरा ते वीस लोकांना विषबाधा झाल्याचे सांगण्यात येत आहे. राजेवाडी चौकातील दत्तात्रय यादव यांच्या किराणा दुकानातून ग्राहकांनी पीठ घेतले असून अनेकांना त्याचा त्रास सुरू झाला आहे, तर काहींना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. सणासुदीत असा खळबळजनक प्रकार घडल्याने गावकऱ्यांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. बघूया या संपूर्ण प्रकारानंतर रुग्ण आणि डॉक्टरांसह दुकान मालक नेमके काय म्हणालेत.
आपलं पेशंट कोण आहे?
सुजाता युवराज दुर्गुडे.
काय होतोय पे पेशंटला त्रास?
पेशंटला काल सकाळी ज्यांनी फराळ केला पिठाचा ती काल चार वाजता ॲडमिट केली आणि ज्यांनी काल दुपारा बाजारात नेऊन पिठं नेली ती संध्याकाळी खाल्ली, रात्री बाराला इथं आणली.
अ, उपवासाच्या पदार्थामुळं
हां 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 त्या पिठामुळं, दुसरं काय नाही.
पॉयझनिंग झालेलं आहे.
हां, पिठामुळं उलट्या आणि चक्कर यायला लागली, उलट्या बुडल्यागत लागली कराय करायला लागलेल्या जनावरागत.
त्रास त्यांना काय काय व्हायला लागला?
एका पोरीने खाल्लं दोन तुकडं आई बराबर, आई खाते म्हणून पोरीनं दोन तुकडं खाल्लं, ती पोरगी सकाळ दवाखान्यात आहे.
हा, आपलं नाव काय?
मनीषा संतोष साळुंके.
अ, आपलं गाव?
दिघंची.
अगदी तुम्ही थरथर कापताय.
हो.
अ, तुम्हाला त्रास कसा चालू झाला?
हे अंग थरथर कापायला लागलं, उलट्या व्हायला लागल्या, चक्कर यायला लागली.
खाण्यामध्ये काय आलं आपल्या?
ही उपवासाच्या पिठाची भाकरी खाल्ल्यापासून असं व्हायला लागलं. भगरीचं पीठ आणलं, त्याची भाकरी खाल्ल्यापासून असं व्हायला लागलं.
आणि डॉक्टरांचंही म्हणणं असं आहे की उपवासाच्या पदार्थाच्या माध्यमातूनच आपणाला फूड पॉयझन झालेलं आहे.
हो. हो, झालंय. आम्हा दोघाला पण झालंय.
अ, तुम्हाला कधीपासून त्रास चालू झाला?
एक वाजल्यापासून रात्री.
रात्री एक एक वाजल्यापासून. फराळ किती वाजता केली ती?
नऊ वाजता.
रात्री नऊ वाजता केली आणि रात्री एक वाजता तुम्हाला त्रास चालू झाला.
चालेल.
अ, घरातल्या दुसरी कोणी फळा फराळ खाल्लेली होती का?
नाही नाही.
तुम्ही एकट्यानेच उपवास धरलेला आहे.
एक हां.
अ, फराळामध्ये काय खाल्लं आपण?
भाकरीची भाकरी.
बघरीचं पाकिट,
भाकरी, भाकरीची पिठाची भाकरी.
बघरीच्या पिठाची भाकरी यांनी खाल्ली आणि त्याच्या माध्यमातून रात्री यांनी नऊ वाजता खाल्लेली आहे आणि रात्री एक वाजता यांना या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेलं आहे. त्रास काय व्हायला लागला तुम्हाला?
असं उचमळायला लागलं, गरगर गरगर फिरायला लागलं, हादरायला लागलं सगळं. चालायला बी ना, उमचाळायला लागले कुणीकडे धरून.
कधीपासून तुम्हाला त्रास चालू झाला?
जेवल्यानंतर दहा दहा वाजता जेवलो, अकरा वाजल्यापासून झालं.
रात्री दहा वाजता जेवलाय, अकरा वाजल्यापासून तुम्हाला त्रास व्हायला लागला.
हा.
अ, त्रास काय काय होत होता तुम्हाला?
चक्कर यायला लागली, उलटी व्हायला लागल्या.
अ, बाकी घरामध्ये कोणी भगर खाल्ली होती का ती?
हम्म, खाल्ली थोडी पुरी नातीन आमच्या, तिला पण चक्कर येते म्हणते, पण ती गेलाय पोरगा आणायला तिला.
हा,
पण मला लय चक्कर यायला लागली आणि लय उलटे झाल्या, काय कळना झालं.
बाकी तुम्हाला काय वाटतंय नक्की कशामुळे झालं हे तुम्हाला?
भगरीमुळे झालंय.
अ, आपण कधी ऍडमिट झालाय?
आज सकाळी.
अ, काय त्रास होतोय आपणाला?
उलटी आणि चक्कर.
उलटी आणि चक्कर कशामुळे झाले असावी?
चक्कर हां.
डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
ते उपासाचं पीठ आहे ना, त्यातच भेसळ काहीतरी झाली हो.
हा,
त्याच्यामुळे ते त्रास झाला. चक्कर अशी फिरते, दारू पिलेल्या वरती नशा एवढे होते, पण ते ताकदीमुळे आतापर्यंत सहन केलं.
बरं. आपण हे ब भगर जे आहे ते कुठून खरेदी केली ती?
परत ते दत्ता यादव.
दत्ता यादव.
हां.
अ, दिघंचीमध्ये राजवाडीमध्ये चौकामध्ये जे दुकान आहे त्या ठिकाणी आपण भगर खरेदी केलेली.
हां, हां. हो, हो.
काल दुपारपासून फूड पॉयझनिंगची भरपूर पेशंट ॲडमिट झालेले आहेत, डे केअरला उपचार घेऊन गेलेले आहेत. कालपासून ह्या पेशंटची संख्या वाढतच चाललेली आहे. माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार नवरात्रीच्या उत्सवाच्या मुहूर्तावर अनेक लोकांकडून उपवासासाठी जे पदार्थ खाल्ले जातात त्यातील कोणत्याही एखाद्या पदार्थापासून हे फूड पॉयझनिंग झालेलं असू शकते. याची लक्षणे अशी आहे की त्या पेशंटला उलट्या होणे, चक्कर येणे आणि अंग थरथर कापणे आणि किंचित थंडी वाजून ताप येणे ही लक्षणे दिसून येत आहेत.
आज समर्थ हॉस्पिटल मी डॉक्टर दिगंबर, माझ्याकडे आत्तापर्यंत तीन पेशंट ॲडमिट झाले.
कशाचे पेशंट आहेत ते?
पेशंट आहेत ते त्यांना ज्यांना फूड पॉयझनिंग झालं. फूड पॉयझनिंग का झालं तर त्यांना त्याने भगर आणि शाबू तांदूळ दळून एकत्र भाकरी केली आणि त्या भाकरी त्यांनी काल दुपारी अकरा ते बारा दरम्यान खाल्ल्या आणि पेशंट माझ्याकडे तीनच्या तीन वाजता ॲडमिट झाले दोन पेशंट आणि चार वाजता एक पेशंट येऊन ॲडमिट झाला. त्या तिघांची हिस्ट्री घेतली असता तिघांची हिस्ट्री सेमच लागली की आम्ही हे भाकरी खाल्ल्यापासून आमचं अंग थरथर कापणे, उलटी होणे, मळमळ, चक्कर आणि संडास लूज मोशन होणे अशा प्रकारे सिम्पटम आले. आणि ते सिम्पटम रिमूव्ह करण्यासाठी किंवा त्यांना आम्हाला आम्ही त्यांना एक तास दोन तास ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे दिली आणि त्यांचे सर्व सिम्पटम रिमूव्ह झाले, त्यांना व्यवस्थित वाटायला लागले. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही ॲडमिट ठेवून अजून ते पेशंट आता आम्ही डोस देऊन ते औषधं मेडिसिन देऊन ते पेशंट आता आम्ही डिस्चार्ज केले. पेशंटची कंडिशन वेल आहे. परंतु इथून पुढे ज्या दुकानातून माल घेतला किंवा ज्या दुकानातून तो माल येतोय अशा दुकानदारांनी तो माल चेक करून घ्यावा आणि त्यांच्या त्या दुकानदाराकडे माल चेक करून सर्व नागरिकांनी दिघंची किंवा दिघंची परिसरातील नागरिकांनी तो घ्यावा, कारण जेणेकरून आपल्या आरोग्याला धोका होऊ नये ह्याची त्यांनी काळजी घ्यावी. आणि जे दुकानदार आहेत त्यांनी सुद्धा पुढचा पुढचा माल घेताना अतिशय तपासून घ्यावा आणि जास्त जुना माल घेऊ नये. पॅकिंगवरची किंमत बघण्यापेक्षा पॅकिंगची एक्सपायर डेट बघावी नागरिकांनी. आणि ह्या सगळ्या गोष्टी जबाबदार ॲक्च्युली ही प्रशासनाकडून येणारी लोक जे असतात ते जबाबदार असतात.
अं, काही लोकांचं म्हणणं आहे की आपल्या दुकानातून अं, भगर आणि काही उपवासाचे पदार्थ नेल्यानंतर भगरीच्या ज्या भाकरी करून त्या लोकांनी खाल्लेले आहेत पिठाच्या.
भगरीच्या भाकरी करून खाल्लेल्या काय जणाला झालंय, काय जणाला झालं नाही.
काय लोकांना त्रास होतोय, लोक ऍडमिट आहेत.
हा, काय काय जण ऍडमिट आहेत आणि काय जण आता ही समोर इथं माणूस आहे आपला इथं समोर, ह्यांनी नेलंय पीठ त्यांना.
हा, नाही काय काय नाही नाही आमच्यात तर काय नाही त्रास.
योगेश गोंजारे आपला शेजारी आहे आमच्यात, ते काय लपून ठेवणार का त्यांना कोणालाच काय नाही.
मी आता ऐकून घ्या, मी बाहेरचा आहे, गावा गावसवर.
हा, ही तर खवसपूरचं आहे ते.
मग मी म्हणाव का ऐकून घ्या, मी कुठला येत नाही याला.
असं आहे. काय काय ठराविक माणसाला झालंय ते बात. काय मग आता ती कशातनं झाली ती काय मला माहित नाही. ती काय त्यांचं अजून दुसरं खाणं पिणं काय ही पण मला काय माहित नाही. पण ज्याच्यातनं झालंय का भगरीतनं झालंय का पिठातनं झालंय. पीठ तर मी भगर इथं दळून इथं स्वतः जवळजवळ आता अठरा ते वीस वर्ष होत आहेत, कधीच नाही अजूनपर्यंत.
आपलं किती वर्षाचं दुकान आहे? याच्या अगोदर अशी कधी तक्रार?
मी कधीच भगर म्हणजे दळल्याशिवाय देत नाही, तक्रार कधीच नाही अजूनपर्यंत.
आहे ते पीठ कधी घे
कधी आणि आयतं पीठ मी कधी आणत नाही, कधीच आयतं पीठ आणत नाही. असं आहे.
मग आता लोकांनी तुमच्याकडे पीठ नेलंय का भगर नेली?
पीठ नेले काय जणांना भगर नेले,
नाही नाही भगर पण नेली आणि पिठे पण नेली.
काय जणांना भगर नेले, पण भगरीचं काय नाही म्हणते, जास्त पिठात आहे म्हणते. म्हणजे पिठात तर जरा आपणच दळलं असं म्हणण्यात आलं.
आपलं नाव काय?
संजय रामचंद्र यादव.
आपलं काय म्हणणं आहे? आपण इथून घेऊन गेलाय ना?
हो, इथूनच आपण भगर अं, नेले दोन किलो, अं, पीठ नेले दोन किलो.
आप- आप- आपल्या घरात काय प्रॉब्लेम?
नाही, काय काय सुद्धा नाही. सात माणसाचं काय प्रॉब्लेम नाही. आमच्या मुलीने खाल्ले, मालकीने खाल्ले काय.
नाव काय?
दत्तात्रय हनुमंत पुसावळे.
आपण या दुकानातून अं, नेले का बघ?
होय होय, एक एक किलो नेले. भगर एक किलो, शाबू एक किलो.
काय घरात कुणाला काय त्रास?
नाही नाही, काय सुद्धा त्रास नाही.
काय लोकांना त्रास झालाय असं?
काय लोकांना त्रास झाला असा हाय संकेत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.